ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर शहरातील आपल्या मठाच्या स्वामी सेवेकरी असलेल्या सौ माधवीताई गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली ताईंच्या सासूबाई कैलासवासी श्रीमती इंदिरा अंबादास गुरव यांच्या तेरावा विधीवेळी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी समर्थ.
व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी.